आता मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाला नियोजित वेळेपेक्षा एक तासाने उशीर झालेला आहे. उद्या ज्यांची जयंती आहे असे राजे छत्रपती यांना अभिवादन करून, अजितदादांच्या स्मृतीस अभिवादन करून मी व्यासपीठावरील उपस्थित असणाऱ्या सर्वांचं आणि आपला सर्वांचा आभार मानण्यासाठी मी उभा आहे. माझ्याबाबत अनेक वक्त्यांनी या ठिकाणी अनेक गोष्टींचा उहापोह केला, तर त्याची मी परत पुनरावृत्ती करणार नाही. आज या सत्कार समारंभ आणि आभार मेळाव्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके, मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, माजी सभापती रघुनाथजी लेंडे, पक्षाचे अध्यक्ष विकासजी दरेकर, बाळासाहेबजी खिलारी, निवृत्त शेठ काळे, पोपटरावजी थिटे, रोहितजी नरोडे, आपले सर्वांचे गुरुस्थानी आता असलेले शिवाजीराव चव्हाण आणि सर्व व्यासपीठ, सर्व मतदारसंघातील गावांमधील असणारे नेते मंडळी आणि विशेष करून काही पाहुणेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं स्वागत करताना सगळ्यांचं झाले असेल, पण काही लोकांचा नामोल्लेख झाला नसेल, सत्कार राहिला असेल. अनेक गावावरून त्या ठिकाणी अनेक पाहुणे उपस्थित आहेत. कोणाचाही आता मी नामोल्लेख करून वेळ घेणार नाही किंवा मलाही सगळी नावं आठवणार नाही रवी शेठ, कारण पाहुण्यांच्या संपर्कात मी कमी असतोय. जो वक्त्यांनी उल्लेख केला तर लोकांच्या प्रती जास्तीत जास्त वेळ द्यायचा हा माझा स्वभाव आहे आणि ते त्याचं सर्व शिक्षण ते मी परवाही तिथं बोरीमध्ये बोलताना सांगितलं होतं. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके असतील किंवा माझे वडील शिवाजीराव चव्हाण असतील, यांना गुरुस्थानी मानून आपण जो किंवा माझं कुटुंब जे सामाजिक प्रवास करतोय तर त्यांची शिकवण ही आहे की पहिलं आपलं घर सांभाळा, घर सांभाळल्यानंतर मग तुमच्याकडे वेळ असेल तर सद्विवेक बुद्धीनं लोकांची सेवा करा आणि सेवा करण्यासाठी पदच पाहिजे असं नाही. आतापर्यंत जे केले ते पदाच्या विरहित किंवा ज्याला कोणाला पद मिळालं असेल त्याचा आधार घेऊन मग अनेक अनेक प्रश्न आहेत. आमदार साहेब तुम्ही सुद्धा अनेक प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यातला एक प्रश्न आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही पारगाव आणि परिसराला जो विकास निधी दिला आणि त्या निधीमध्ये कधी कधी तुम्ही शंका विचारायची. आता तुम्ही त्याचा उल्लेख केला, मी त्याचं करायला नाही पाहिजे पण करतो तरी. तुम्ही काही प्रश्न असे विचारलेले, आता तुम्ही सांगितलं त्याचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे, पण आता मला त्याला परत परत मला बोलावंच लागेल की पारगावमध्ये निधी देताना हा कधी प्रश्न पडला नाही तो कुठं जातोय, काय होतोय, ते माणसं आपल्या बरोबर राहतील का नाही राहतील. शंभर टक्के तुम्ही दिलेला निधी तो खर्च तर केला आणि ते जिथं जिथं खर्च केला ती शंभर टक्के लोक तुमच्या मागं उभी आहे. आता सुद्धा ती लोक इथं हजर आहेत. आता मी एक्स वाय झेडचं नाव घेऊन वा असं शंका निर्माण करणार नाही, पण ती लोक इथं आहेत. असो, पक्षाच्या प्रती जी भावना आतापर्यंत होती तीच इथून पुढे राहील. पक्षाने माझ्यावर जो विश्वास, माझ्या कुटुंबियावर जो विश्वास दाखवला, गावावर जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाला सर्व मतदारांनी भरभरून असा पाठिंबा दिला. मतदानाच्या रूपातून आम्हाला भरघोस अशा मताने विजयी केलं आणि ज्या आशेने तुम्ही आम्हाला मतदान करून विजयी केलेला आहे आणि त्या सेवा करायची जी संधी दिलेली आहे त्या संधीचा आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आता लांबलचक मी पाढा वाचून आपला वेळ घेणार नाही. आमदार साहेब, कालच तुम्ही माझ्यावर एक अधिकची थोडी जबाबदारी टाकली, हरकत नाही. तुम्ही जसं मगाशी सांगितलं काय शाल अंगावर पडली, फेटा डोक्यावर आला म्हणजे ओझं आलं, ठीक आहे. आता ज्या दिवशी पक्षाने तिकीट दिलं त्यावेळेस पक्षाने जी जबाबदारी दिली, अजूनही तुम्ही ज्या ज्या जबाबदाऱ्या देताल त्या त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा गावातील सगळे तरुण मंडळी आहेत. आता रोहित भाऊ इथं आले, उशिरा आले ते असो काही काम व्यस्त असतात ते, पण कामात व्यस्त असणारी माणसं सुद्धा ही तरुण पिढी ही शंभर टक्के पक्षाच्या मागं या परिसरातली मी उभी करीन आणि कोणाचा हेवा देवा करून नाही, तर एकच पक्षाची जी भूमिका आहे, पक्ष जो लोकांच्या प्रती विकासाची जी कामं करतोय ते विकासाची कामं समजून उमजून या लोकांना सांगितली तर शंभर टक्के हे जे तरुण आहेत हे तरुण शंभर टक्के पक्षाच्या मागे उभे राहतील आणि भविष्यामध्ये त्यांच्याही जीवनाचं कल्याण होईल आणि पक्षाचंही होईल. इतर गोष्टींचा विचार करण्याची आपल्याला गरज नाही आणि या एका तत्वावरच मी माझं गाव जुळवलेलं आहे. कधीही कोणाचा हेवा देवा नाही. जिथं जिथं गरज होती तिथं तिथं त्या लोकांनी जरी मागितलं नाही, काही काही लोक अशी मानसिकता लोकांची करून ठेवलेली आहे की आम्हाला अमक्याचा निधी नको, आम्हाला तमक्याचा निधी नको. तिथं सुद्धा भाऊंना काही ठिकाणी मध्ये घालू, अरे बाबा पक्ष देतोय घ्या, ऑटोमॅटिक काम झाल्यानंतर त्या माणसाची वृत्ती ऑटोमॅटिक बदलते. शेवटी आपण त्यांच्या डोक्यात काय टाकतो यालाच जास्त किंमत आहे, आपण त्यांच्या गळी कसं उतरवतो यालाच जास्त किंमत आहे. आणि आतापर्यंत बघा, अभ्यास करा, फक्त एकमेकाचे हेवे देवे आणि ते हेवे देव्याचे फटके असे म्हणजे पक्षालाही बसतात किंवा पक्षाचे जे नेतृत्व करणारे समजा आता युवा नेतृत्व अतुल शेठ यांना सुद्धा फक्त वैयक्तिक हेव्यादेव्यामुळेच मी काम करतोय म्हणून समोरच्याने करायचं नाही, समोरचा करतोय म्हणून मी करायचं नाही. तर मेहरबानी एवढी माझी एक कळकळीची विनंती आहे की भाऊंनी त्या दिवशी सांगितलं अरे सगळे संभाजी चव्हाण नाही होऊ शकत, सगळे संभाजी चव्हाण होतील, फक्त संभाजी चव्हाणनी जे केलं ते तुम्ही करा, कोणाबद्दलही द्वेष भावना ठेवू नका. कोणताही माणूस वाईट नसतो, पण त्याला त्याच्या डोक्यात विचार घालणारे लोक थोडे मला मला वाईट शब्द येतच नाही, म्हणजे ते दूषित असतात थोडे. तेव्हा प्रत्येकाने आपण आपल्याला आपण स्वावलंबी आहोत, आपण एक प्रामाणिकपणे विचार, जसा संभाजी चव्हाणनी प्रत्येक गोष्टीत प्रामाणिकपणे विचार केला आणि प्रत्येक गोष्टीचं मायक्रो प्लॅन केलं, मग तो आर्थिक असो, राजकीय असो, सामाजिक असो. आता सगळ्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझं माझ्या वाचून घरी काही अडलेलं नाही. मी गेली आठ दहा वर्षे सगळं समाज बघतोय. आमदार साहेब, मी एक उदाहरण देईन.
माझ्या घरी चार गाड्या उभ्या आहेत. मी दहा वर्ष झाली मी गावामध्ये गाडी वापरत नाही. देवाच्या दर्शनाला तरी मी पायीच येणार, घाई असली तर मी दर्शनाला येणार नाही, पण आलो तर पायी येणार. आणि मग भाऊंचं आमच्या वाक्य आहे, अरे बाबा तुला दर्शन करायला किती वेळ लागेल, एक तास दीड तास. मग माझं विनोदाने त्यांना म्हणणं असते की आता लोक किती भेटतील त्याच्यावर माझं येणं अवलंबून आहे. कदाचित इथे एखादा माणूस भेटला देवाचं दर्शनही राहून जातं, तसंच त्याचा विषय घेऊन मी पुढे जातो कधी कधी. म्हणजे तोच देवरूपाने तोच मला भेटला, त्याचं काम केलं म्हणजे तो देव मला पावला. तर ह्या हे देव मला पावण्यासाठी हे जे मतदार आहेत हे पावण्यासाठी त्यांच्या मनातल्या इच्छा म्हणजे त्यांची जी काही कामं आहे ती कामं करण्याची ताकद भगवंतांनी मला आणि आपल्या सर्व नेत्यांना द्यावी. आणि जी जी पक्षाच्या माध्यमातून जो जो निधी तुम्ही येत खाली द्याल तो त्याचा योग्य विनियोग करून त्या त्या लोकांमध्ये एक सद्भावना निर्माण करण्याचं काम मी इथून पुढे आतापर्यंत करीत आलेलो आहे आणि पुढेही करीत. कुठेही पक्षाच्या किंवा लोकांच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची काळजी मी घेईन. आणि पुढे तुम्ही सांगाल जी जबाबदारी द्याल, सगळे नेते बसलेले आहे तुम्ही तुम्ही जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी मी पार पाडेन, एवढं मी तुम्हाला आश्वासित करतो. लोकांना आश्वासित मी करणार नाही, लोक जी मागतील ती कामं मी तुमच्याकडे आणीन आणि तुम्ही ती कामं प्रामाणिकपणे आणि लवकरात लवकर द्या. आता मला पिंपरखेड आणि पारगावच्या रोडचं आता चिठ्ठी आलेली आहे की आमदार साहेबाकडून शब्द घ्या म्हणण्यापेक्षा मार्चच्या नंतर लगेच त्याच्यावर बजेट पडलं पाहिजे, किंवा येऊन मार्चच्या अगोदर पडलं तर अजून दुधात साखर होईल. तेव्हा मग मी काय सांगू, आम्ही तेच तर अगोदर सांगितलं का तुम्ही जे जे बोजा आमच्या भो खांद्यावर द्याल तो आम्ही योग्य रीतीने याच्यापर्यंत पोहोचू. मग तुम्ही जो द्याल तो आम्ही तिथपर्यंत आणू. काय सांगू मग? हा नाही, मंत्र्यांचं ते मंत्र्यांची चूक आहे, पारगावकरांची काही चूक नाही त्याच्यात. त्या नुसता पारगावकरांवर आरोप केला ते ते आपलेच गेले, आम्ही नाही नाही आम्ही नाही पाठवले. पारगावच्या कुठल्याही एका सुद्धा सैनिकाचा सुद्धा त्याचा सहभाग नाही आणि गावच्या ग्रामस्थांचा सुद्धा सहभाग नाही. सगळे आणताना बाहेरच्यांनीच त्यांचे कपडे बदलून आणले आणि पाठवताना गाडीत बसून बाहेरच्याच माणसाने दिले, गावचा कोणाचा सहभाग नाही, फक्त आरोप गावच्या नव्हते.
त्याच्याशी मला ते खोलात जायचं नाही. असो, सर्व पाहुणे मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, मतदारसंघातले सगळे जे नेते मंडळी आले, सगळ्यांना भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे माझ्या कुटुंबाच्या वतीनं. आपण सर्वांनी त्या भोजनाचा लाभ घेऊनच जावा. आपण इथं सर्वजण आलात, लेट झाले तरी बसून राहिला, म्हणून मी माझ्या वतीनं आणि कल्पनाताई काळे यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी विशेष असे आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि साहेब, माझ्याबरोबर जे तरुण मंडळी प्रचारामध्ये अगदी मी गेलोच नाही कुठं प्रचाराला, यांनीच प्रचार केला सगळ्यांनी. ही वस्तुस्थिती. फक्त मी माझ्या गावातच फक्त प्रत्येकाच्या घरी गेलो, इतर गावांमध्ये मी कोणाच्या घरी नाही गेलो, हेच गेले सगळे. आणि त्यांनी ही विजयश्री खेचून आणली. अनेक त्याच्यामध्ये अडचणी आल्या तरी पण त्याच्यातून त्यांनी मार्ग काढला. बाकी सगळे तरुण गँग होते, निरोप ते देत होते, हे काम चांगलं होणार आहे आणि त्याप्रमाणे काम झालं. ठीक आहे, काही ठिकाणी कमी जास्त झाला असेल, पण त्याबद्दलही मी कुठल्या नेते मंडळीला दोष देणार नाही. असो, माझ्या नशिबी म्हणजे हा राजयोग होता, तो मला मिळाला आणि तो सगळा तुमच्या सगळ्या स्टेजवरच्या लोकांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा तुमच्या प्रयत्नामुळं मला हे सगळं यश प्राप्त झालेले आहे. असो, परत एकदा आपल्या सर्वांचे आभार. आपण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि
मंडळी दोन.